लाखो कुळ उद्धार झाली भीमराया तुझ्या जन्मामुळे, असं म्हणायला काही हरकत नाही. कारण की आज जे गुलाबराव पाटील माईकवर बोलतोय ती बाबासाहेबांचीच पुण्याई आहे की त्यांच्या आशीर्वादामुळे माझ्यासारखा सर्वसाधारण माणूस या राज्यामध्ये मंत्री होऊ शकला. बाबासाहेबांनी काम करत असताना सगळ्या समाजांकरता काम केलं आणि ते करत असताना हिंदू कळवळ असेल किंवा दलित शोषित पीडित लोक वर्ग असेल यांच्याकरता घटना लिहित असताना सगळ्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न केला. पण आपण सध्या बघतोय की एकच गदारोळ या देशामध्ये सगळ्यांना ऐकायला मिळतो की घटना बदलली जाणार आहे, घटना बदलली जाणार आहे. पण जोपर्यंत सूर्य चंद्र तारे आहेत तोपर्यंत कोणा माईच्या लालची हिंमत नाही की तो आपली घटना बदलवू शकतो. जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना या देशामध्ये अंमलात आहे ती राहणार. त्यामुळे निश्चितपणाने आपण सगळ्या जणांनी आज एकच शपथ घेतली पाहिजे की चौदा एप्रिल फक्त हा एकच दिवस न मनवता बाबासाहेबांनी जे आपल्याला सांगितलंय की पुस्तक हे मस्तकात गेल्याशिवाय माणूस गुरगुरत नाही, त्याचप्रमाणे त्यांच्या पावलावर पाऊल विचाराच्या पावलावर जर आपण चाललात तर मला तरी असं वाटतं की जे मुलं आपली शिक्षित झाली पाहिजे, मुली शिक्षित झाल्या पाहिजे, ते त्यांचं स्वप्न होतं. ते स्वप्न साकार करण्यासाठी शासनाचे जरी विविध योजना असल्या तरी समाजातील जे आपण घटक आहोत, जे आज आपल्याला वेगळ्या वेगळ्या मार्गाने मदत करण्याची मानसिकता ठेवतात, त्यांच्या माध्यमातून आपण सगळ्यांना या ठिकाणी मदत केली पाहिजे. आज बाबासाहेबांच्या या विचारामुळे आपण सगळेजण बघतोय की प्रत्येकाला बाबासाहेबांच्या विचारामुळे काम करावं लागतं. याचं कारण बाबासाहेबांनी काही स्पेसिफिक एका माणसाकरता हे काम केलं नाही. हिंदू कोड जर कोणी लिहिला तर तो बाबासाहेबांनी लिहिला, नाही तर आज हिंदूंची काय परिस्थिती राहिली असं जर म्हणायला गेलं तर आपल्याला वेगळं वाटेल. पण त्यांनी हा काय विचार केलेला नाहीये, त्यांनी सगळ्या सगळ्या समावेशक लोकांचा विचार केलेला आहे. फक्त एकच विनंती असते, समाजामध्ये मागच्या काळामध्ये काही लोकांनी अन्याय केला ही वास्तविकता आहे, पण आताच्या जमान्यामध्ये ती परिस्थिती राहिलेली नाही ताई. त्यामुळे समाजाची जर सगळ्यांमध्ये एकत्रितता राहायची असेल तर मागचा काळ आणि ह्या काळामध्ये फार फरक आहे. आज मी आणि आमचा मुकुंदराव आम्ही एकाच ताटामध्ये जेवतो, एकाच लग्नामध्ये राहतो, एकाच मौतीमध्ये राहतो, एकाच शेंडीमध्ये राहतो. त्यामुळे माझी हात जोडून विनंती विनंती आहे की देश आणि गाव आणि परिसर जर शांत ठेवायचा असेल तर आपल्या सगळ्या घटकांनी सुद्धा या ठिकाणी आपल्या माध्यमातून विकासाच्या कल्पनेकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आज काल परवाकडे आम्ही आता बघतोय की भीम जयंती साजरी करत असताना मला तरी अनुभव आहे की मी जवळपास पंधरा वीस पंचवीस वर्षापासून आमदार आहे. अशी एकही भीम जयंती नाही की मी सकाळी आठ वाजेपासून तर बारा वाजेपर्यंत जात नाही. मतदानाच्या वेळेस काय होतं मला माहित नाही, पण मतदानाच्या वेळेस ताई तुम्ही कितीही प्रयत्न करा, काँग्रेसवाले राष्ट्रवादीवाले, पण भीम जयंतीवाले सगळे माझ्याबरोबर असतात. याचं कारण असं आहे की आपल्या मनामध्ये जे वाचल्यावरच आपल्या डोक्यात जर आलं असेल तर त्या पद्धतीने आपण जर वागत असू, मी म्हणजे बडाई मारत नाही, पण पंचावन्न पंचावन्न भीम कार्यालय म्हणजे ज्याला आपण बुद्धविहार म्हणतो, बांधणारा पहिला एकमेव आमदार असेल मी जळगाव जिल्ह्यामध्ये. आणि नुसतं बांधत नाही तर तिथे आम्ही आमच्या पद्धतीनं मूर्त्या, कॉम्प्युटर, मुलांना शिकण्याकरता जे काय तिथे मदत लागते ती ते करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. हे आज इथे बोलण्याची गरज नाहीये, पण सांगायचा अर्थ असा आहे की आपण जसे वागाल तशी लोक वागतात, आपण जसं लोकांशी बर्ताव कराल तशी लोक आपल्याशी बर्ताव करतात. बाबासाहेबांनी आपल्याकरता जो मार्ग दिलेला आहे, समतेचा मार्ग दिला आहे, त्या मार्गाने आपण सगळेजण चालूया. भरपूर कार्यक्रम असल्यामुळे आपण भरपूर जणांना अजून ऐकायचं आहे, त्यामुळे आपल्या सगळ्यांना खूप खूप एकशे चौतीसाव्या बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.